नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे ना हॉटेल रिजन्सीमध्ये आहे, हयात रिजन्सीमध्ये. This my room, look at the room. सांगायचा मुद्दा हा आहे की एक टेलर माणूस 20 रुपये खिशात घेऊन करिअरची सुरुवात पुण्यामध्ये करणारा मी. आणि आज मी म्हणजे करोडो रुपये तर बनवलेच, पण मला हे सांगायचं की मला फार भीती वाटायची जेव्हा मला कोणीतरी सांगितलं होतं की तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट कर. At that time I was very worried about my छोटे छोटे पैसे त्याच्याबद्दल. बट मी खरंच तेव्हा तो निर्णय घेतला आणि आजच्या तारखेला this is the luxurious experience I am getting. Nirmala सीतारामनचे सल्लागारांपैकी एक असणारे निलेश शहा मला ॲड्रेस करणार या कॉन्फरन्समध्ये. तर सांगायचा मुद्दा आहे की मित्रांनो, आओ इन्व्हेस्ट करो, अपना फ्युचर बेस्ट करो लाईफमध्ये. आता तुम्ही म्हणाल की हे काय म्हणजे तू स्वतः केलंस का? तर माझं स्वतःचं याच्यापेक्षा बेस्ट मी करतो. फक्त हे तुम्हाला मेसेज देण्यासाठी. लक्झरी म्हणजे तुम्ही पण जगत असाल, पण मला असं वाटतं की जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर भविष्य खूप सुंदर आणि बेस्ट असू शकेल. तर आओ इन्वेस्ट करो, अपना फ्यूचर बेस्ट करो. Mutual fund से डरने की जरूरत नहीं है, उसको संभल कर, समझ कर करने की जरूरत है. Thank you.